नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये परान्न काय असते, कोणाच्या घरी अन्नग्रहण करू नये याविषयी माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा पण आपण कोणतेही पारायण करतो, अनुष्ठान करतो तेव्हा आपण काही नियमांचे पालन करतो. त्यांपैकी एक महत्त्वाचा नियम असतो तो म्हणजे परान्न न खाणे. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचे अन्न पाणी खाणे, हॉटेलमधले खाणे. आपली आई, बहीण, बायको यांच्या व्यतिरिक्त इतर व्यक्तींच्या हातचे खाणे म्हणजे परान्न घेणे होय. अन्न हे पूर्ण ब्रह्म असे म्हणतात, पण आपण जेवणाविषयी सध्याच्या काळामध्ये नियमांचे पालन करत नाही. आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला बाहेर दुसऱ्याच्या घरी काही कार्यक्रम असेल तिथे जेवावे लागते. पूर्वीच्या काळी लोक कुठेही परगावी जाताना स्वतःचा शिधा सोबत घेऊन जात असत, पण सध्याच्या काळामध्ये आपल्याला ते शक्य होत नाही. आपण जेव्हा पण परान्न घेतो तेव्हा आपल्या मनावर, शरीरावर त्याचे परिणाम होतात. अन्नग्रहण हा एक संस्कार आहे. आपण कधीही कुठलीही साधना, अनुष्ठान, पारायण करतो तेव्हा आपल्या घरातील वातावरण शुद्ध होत असते. आपण काही नियम पाळून या उपासना करत असतो. यातील एक महत्त्वाचा नियम असतो तो म्हणजे परान्न टाळणे. परान्न म्हणजे घरातील आपल्या जवळच्या व्यक्ती सोडून इतरांनी बनवलेले अन्न. जो कोणी व्यक्ती अन्न जेवण बनवत असतो तेव्हा त्याच्या मनातील भाव त्या जेवणात उतरत असतात. जर जेवण बनवणारी व्यक्ती प्रसन्न असेल, खुश असेल तर ते अन्नही रुचकर आणि खाण्यायोग्य होते. पण ती व्यक्ती जर राग, चिडचिड करत अन्न बनवत असेल तर ते अन्न खाण्यासाठी अयोग्य होते, कारण त्या व्यक्तीच्या मनातील तामसी भाव त्या अन्नामध्ये उतरलेले असतात आणि आपल्या साधनेच्या काळात असे अन्न ग्रहण केले असता आपल्या साधनेमध्ये अडथळा येतो. आपलेही मन तसे होऊ शकते व आपण करत असलेल्या अनुष्ठानाचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणूनच परान्न हे कटाक्षाने टाळावे. आपल्या घरीही जेवण बनवणारी व्यक्ती प्रसन्न राहील याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. जर तुमच्या घरी तुम्ही स्वतः जेवण बनवत असाल तर अशावेळी भगवंताचे नामस्मरण करत जेवण बनवावे. कोणाकडे अन्न खाऊ नये आणि परान्न खाल्ल्याने काय दोष लागतात याविषयी श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी श्री गुरुचरित्रामध्येही सांगितलेले आहे. परान्न दोषाविषयी श्री गुरुचरित्रातील अध्याय क्रमांक छत्तीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. गाणगापुरामध्ये एक ब्राह्मण होता. तो कुणाकडूनही दान घेत नसे ना भोजन करत असे, भिक्षा मागून राहत असे. त्याची पत्नी मात्र अन्नासाठी लोभी होती. त्या काळी गाणगापुरामध्ये मोठे श्रीमंत लोक येत असत आणि सहस्र भोजन घालत असत. पण हा ब्राह्मण परान्न घेत नसल्यामुळे त्याची बायको मात्र चरफडत राहत असे. एकदा एका श्रीमंत माणसाने ब्राह्मण भोजन ठेवले होते. त्यामध्ये त्याने दाम्पत्य भोजन ठेवले होते. तेव्हाही हा ब्राह्मण तिकडे जाण्यास तयार नव्हता. त्यामुळे वैतागून त्याची पत्नी श्रीगुरूंकडे गेली आणि त्यांना आपल्या पतीला समजवायला सांगितले. श्रीगुरूंनी ब्राह्मणाला घरातील कुलस्त्रीचे मन कधीही खिन्न असू नये असे समजावले आणि भोजनाला जा असे सांगितले. ते दोघे भोजनाला बसले असता त्या स्त्रीला एक अशुभ दृश्य दिसले.
त्यात आपले अन्न कुत्रे आणि डुकरे खात आहेत असे तिला दिसले. घाबरून ती तिथून उठली आणि इतरांना तिने हे सांगितले. घरी आल्यावर आपल्या पतीची तिने त्यांना जबरदस्ती केल्याबद्दल माफी मागितली. यावर ब्राह्मण अतिशय रागावला आणि पत्नीसह श्रीगुरूंकडे आला. श्रीगुरूंनी त्याच्या पत्नीला हसत हसत परान्नाचे सुख कसे वाटले असे विचारले. तेव्हा तिने त्यांची माफी मागितली. ब्राह्मणानेही श्रीगुरूंना आपला नेम हिच्यामुळे मोडला असे सांगितले. तेव्हा तू आमच्या आज्ञेने भोजनाला गेलास म्हणून तुला कुठलाही दोष लागणार नाही असे श्रीगुरूंनी त्याला सांगितले. कोणाच्या घरचे अन्न वर्ज्य आहे याचे सविस्तर विवेचन स्मृतिचंद्रिकेमध्ये केले आहे, ते खूप मोठे आहे असे बोलून श्रीगुरूंनी सारांश रूपाने परान्न कोणाकडे घेऊ नये हे त्या ब्राह्मणाला सांगितले. श्रीगुरू सर्वप्रथम म्हणतात की आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, मामा, सासरे, सख्खे भाऊ, सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणतेही दोष लागत नाहीत. एखादा ब्राह्मण हा ब्राह्मणा विना अडला तर त्याच्या घरी भोजन घ्यावे. त्यावेळी गायत्री मंत्र जपावा, मग कोणताही दोष लागणार नाही. नंतर श्रीगुरू अन्न कुणाच्या घरी वर्ज्य करावे हेही सांगतात. आपल्या आईवडिलांकडून आपली सेवा करून घेणारा, धनलोभी, बायका मुलांचे हाल करणारा, गर्विष्ठ, चित्रकार, मल्ल असलेला ब्राह्मण, वीणावादक, समाजाने बहिष्कृत केलेला, याचक वृत्तीचा, स्वतः स्वतःची स्तुती करणारा, क्रोधी, परनिंदा करणारा, पत्नीने टाकलेला, तामसी, कंजूस, दुराचारी, ढोंगी, व्यभिचारी, निपुत्रिक, विधवा स्त्री, स्त्रियाच्या अधीन असलेला पुरुष, ब्राह्मण असून सोनारकाम करणारा, अतियज्ञ करणारा, लोहार, शिंपी, धोबी, दारू तयार करणारा, आपल्या जाराबरोबर राहणारी बाहेरख्याली स्त्री, कपटी, पतिताकडून धन घेणारा, सौदागर, देवभक्ती न करणारा, जुगारी, स्नान न करता भोजन करणारा, संध्यावंदन न करणारा, कधीही दानधर्म न करणारा, आपल्या पितरांचे श्राद्धकर्म न करणारा, दांभिक वृत्तीने जप करणारा, पैसे घेऊन जप करणारा, दुसऱ्यावर केलेले उपकार बोलून दाखवणारा, व्याजाने पैसे देणारा, विश्वासघातकी, कुलपरंपरा मोडणारा, हिंसक खुनी, आषाढभूत, परान्न घेणारा, पंचमहायज्ञ न करणारा, घरच्या अन्नाची निंदा करणारा आणि परान्नाची प्रशंसा करणारा, परगृही राहणारा अशा लोकांकडे कधीही भोजनास जाऊ नये. सुवेर सुतक असलेल्याच्या घरीही भोजन करू नये. थोडक्यात काय तर जो सन्मार्गाने वागत नाही, वाईट मार्गाने धन मिळवतो, जो कधीही देवधर्म श्राद्धकर्म करत नाही त्याच्या घरचे जेवण घेऊ नये. शिवाय अमावस्या पौर्णिमेलाही दुसऱ्याच्या घरचे बाहेरचे जेवण घेऊ नये. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये आपण बाहेर काम करतो, शिक्षणासाठी बाहेर असतो, मेसचे डबे खातो, तिथे जेवतो किंवा ऑफिस कॅन्टीनमध्ये जेवण करतो. तर अशा वेळेला सर्वप्रथम अन्नावर गायत्री मंत्र म्हणावा आणि स्वामींना, आपल्या देवाला आपण तो नैवेद्य अर्पण केला आहे असे चिंतन करूनच मगच ते अन्न खावे. पण शक्य तेवढे परान्न टाळण्याचाच प्रयत्न करावा, तरच आपल्याला आपल्या साधनेचे पारायणाचे फळ मिळेल. तुम्ही साधना करा किंवा करू नका, पण परान्न घेणे मात्र टाळावे, कारण ते आपल्या साधनेच्या फळाला मारक ठरते. शिवाय आपली वृत्तीही तशीच होऊन जाते.
मग आपल्याला वाटते की आपल्याला आपल्या साधनेचे फळ का मिळत नाही. आपण स्वतःचे नीट परीक्षण केले तर अन्न सेवनानंतर आपल्या मनोवृत्तीमध्ये घडणारे बदल आपल्याला सहज लक्षात येतात. म्हणून पूर्वीच्या काळी लोक परान्न टाळत असत, केवळ घरी केलेले भोजनच ग्रहण करत असत. मनाच्या श्लोकांमध्ये समर्थ रामदास स्वामी म्हणतात की हरिनाम घेत शांत चित्ताने अन्न सेवन करा, जेणेकरून ते दोषविरहित असेल. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अंती आदरे गद्य घोषे म्हणावे, हरिचिंतने अन्न सेवित जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. तर आजच्या व्हिडिओमधून परान्न का टाळावे हे तुम्हाला समजले असेल. परान्न खाल्ल्याने आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागत असतात. परान्नामुळे आपल्यामध्ये स्वभाव दोष निर्माण होऊ शकतो किंवा आपल्या उपासनेमध्येही अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे दोषमुक्त राहण्यासाठी परान्न हे टाळण्याचाच प्रयत्न करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.